Zee Marathi वाहिनीवरील कमळी ही मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. मात्र असं असताना या मालिकेतील कमळी ही पूर्णपणे बदललेली पाहायला मिळणार आहे. या नव्या कमळीला पाहून प्रेक्षक देखील आनंदी झाले आहेत. मालिकेमध्ये लवकरच अन्नपूर्णा आपली मोठी नात लवकर आपल्या घरी यावी यासाठी पूजा करणार आहे आणि याच निमित्ताने कमळी व तिच्या मैत्रिणींना आमंत्रण देखील करणार आहे. कमळी ही आपली मोठी नात आहे हे सत्य या दोघींनाही माहीत नसतं. पूजेला येण्यासाठी अन्नपूर्णा आजी कमळी व तिच्या मैत्रिणीला दोघींना भेटवस्तू देते. या भेटवस्तूत पारंपरिक दागिने व साडी हे सर्व काही असतं. तर आता मालिकेत पहिल्यांदाच कमळीचा सुंदर लुक प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. रोज दोन वेण्या परकल पोलकं घालून फिरणारी कमळी पहिल्यांदाच साडी नेसून नटून थटून महाजनांच्या घरी जाणार आहे. यावेळी मोकळे केस, नाकात नथ, सुंदर साडी अशा लुकमध्ये कमळी फारच सुंदर दिसत आहे. या नव्या लुकमध्ये कमळीला सर्वांसमोर कमी लेखण्याचा या नव्या लुकमध्ये कमळीला सर्वांसमोर कमी लेखण्याचा अनेकांचा प्लॅन आता फ्लॉप होणार आहे. हे पाहून प्रेक्षक देखील अतिशय खुश झाले आहेत. तर आता कमळीचा हा लुक इथून पुढे असाच ठेवा असंही प्रेक्षक कमेंट्समध्ये म्हणताना दिसत आहे. तर कमळीचा हा लुक तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.